आतून महिलांचा आवाज येत होता, ओरडण्याचा, वाचवा वाचवा वगैरे असं त्यांचा गागण्याचा ओरडण्याचा आवाज येत होता. नेहमीच दिवा पेटत असतो त्यांचा. होऊ शकतो की तो दिवा उलटा झाला असेल आणि त्याच्यामुळे खाली रॉकेलचे वगैरे कॅन असल्यामुळे तो आगीने भडका घेतला असेल.
त्यांच्या पायाला ते लागलं, ते त्यांना काहीतरी वाटलं, लागलं म्हणजे त्यांना वाटलं की कोणतरी आहे, प्रेतच बोलायला लागेल त्यांना. लहान पोरी आहे, तर सात जण असं त्यांच्या घरामध्ये ते मृत्यू झालेला आहे.
पहाटेची वेळ. गुप्ता कुटुंबीय गाढ साखर झोपेत असताना घराने पेट घेतला आणि अख्खं घर जळून बेचिराख झालं. चेंबूर येथील सिद्धार्थ कॉलनीमधील ही घटना. पहाटे साडेपाचच्या सुमारास बीएमसीने दिलेल्या माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली. यावेळी घरात असणाऱ्या सात जणांचा जीव गेला.
सुरुवातीला साडेचार पावणे पाच वाजता आतून महिलांचा आवाज येत होता, ओरडण्याचा, वाचवा वाचवा वगैरे असं त्यांचा गागण्याचा ओरडण्याचा आवाज येत होता. पण मला वाटतं एक आठ वीस पंचवीस मिनिटानंतर तो आवाज येणं पूर्णपणे बंद झाला.
नक्कीच यानंतर जे आहे एकूण किती जण घरामध्ये होती, घराबाहेर होती, याबद्दल काय?
घराबाहेर दोघे जण होते, जे घर मालक आहेत ते आणि त्यांचा मोठा मुलगा, आणि बाकीचे त्यांचे सात फॅमिली मेंबर हे घरातच होते.
की आग लागण्याचे वेगवेगळे कारणं सांगितली जात आहेत, नेमकं काय वाटतं कशामुळे जे आहे आग इथे लागली असेल?
हे बघा, आता जेवढं आम्ही त्यांना ओळखतो, आता प्रत्येकजण वेगवेगळं कारण सांगतो, पण खरं कारण काय हे आता हे त्यांनाच तेच सांगू शकतात. पण एक अंदाज असा आहे की त्यांना म्हणजे ते देवपूजा वगैरे करतात आणि ते समोरच त्यांचा देवारा असतो, त्याच्यात नेहमीच दिवा पेटत असतो त्यांचा. होऊ शकतो की तो दिवा उलटा झाला असेल आणि त्याच्यामुळे खाली रॉकेलचे वगैरे कॅन असल्यामुळे तो आगीने भडका घेतला असेल.
स्थानिकांनी आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न केले. यासह अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आले. मात्र आगडोंब इतका भयानक होता की मृतदेहाशिवाय काहीच हाती लागलं नाही.
खूपच म्हणजे आग एवढी होती त्या घरामध्ये सगळ्यांच्या, म्हणजे त्या घराच्या खिडक्या ज्या होत्या ना त्या बंद होत्या आणि एवढा काळोख त्या धुराने म्हणजे एवढा धूर झाला होता घरामध्ये. तर आम्हाला आहे ना जे जे लोकांनी आतमध्ये जाऊन त्यांच्या पायाला ते लागलं, ते त्यांना काहीतरी वाटलं, लागलं म्हणजे त्यांना वाटलं की कोणतरी आहे पायाखाली, तर त्यांनी ते वा त्यांना उचललं त्या खिडक्यांमधून, खिडक्यामध खिड खिडक्यामधनं त्यांनी बाहेर काढलं त्यांना. म्हणजे आता प्रेतच बोलायला लागेल त्यांना. लहान पोरी आहे, तर सात जण असं त्यांच्या घरामध्ये जे मृत्यू झालेला आहे. त्यांच्या घराची संख्या टोटल नऊ जण आहेत, तर नऊ जणांमधले दोन जणच आता हे आहेत, कारण बाकीचे सात जणांचा मृत्यू झालेला आहे.
चेंबूर येथील सिद्धार्थ कॉलनीमध्ये गुप्ता कुटुंबीय फार वर्षापासून वास्तव्यास होते. पती, पत्नी, दोन मुले, त्यांच्या सुना आणि नातवंड असा नऊ जणांचा सुखी परिवार होता. चाळीत दुमजली खोलीत सहकुटुंब राहायचे. दरम्यान छेदीराम गुप्ता आणि त्यांचा मुलगा धर्मदेव गुप्ता हे घराबाहेर पडले, मात्र कुटुंबातील सातही जण दगावले. राजावाडी रुग्णालयात दाखल केलं असता त्यांना मृत घोषित केलं.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्ता यांचे घर वन प्लस टू म्हणजेच दुमजली होते. खाली किराणा मालाचे दुकान होते. या दुकानात रॉकेलची कॅन ठेवण्यात आली होती. यामुळे जास्त भडका उडाला. घटनेची गंभीरता लक्षात घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी केली व मृतांना पाच लाख देणार असल्याची घोषणा केली. तसेच या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करण्याचेही आदेश दिलेत. घरातील ज्वलनशील वस्तू रॉकेलमुळे होत्याचं नव्हतं झालं आणि छेदीराम गुप्ता यांना आपली मुलं, नातवंड, पत्नी सर्वांनाच गमवावं लागलं. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.